हो? आय जेवाय चला की हो, चला जेवाय.
हा यायला लागलो ना,
मोबाईल तर काय होय नाही, समजून तुम्हाला सुधर नाही.
यायला लागलोय. वर वर नको.
चला मग कधी?
काय कधी यायला लागलोय की आवाज ना कमीच होत नाही का ग?
मग कमीच आहे माझा आवाज. चला.
कालवा करायचा. काय केलं जेवायला? जरा नीट बोल ना माणसामध्ये.
नीटच बोलते मी काय.
हा लागले लागले कर.
मोबाईल तर काय तुम्हाला सुधर नाही.
काय मग
जेवायचं समजा माणसाचे जेवण झाले, झोपले माणसं निम्मे तर.
होय झोपले आता जे दहा वाजले तर
मग काय थोडे झाले का दहा?
नाही लवकर जेवायचं आणि झोपायचं. झोप येते होय. आणि इकडेला पाहिजे ना दुपारचं जरा जेवण.
खावा.
काय
शेपूची भाजी आहे.
शिपूस आहे का?
हा
चांगलं
जेवायचं ते नाही लवकर येऊन
जेवतो तेच का नाही
जेवा.
लागले कालवा करा. तुला जेवायचं?
मी जेवले.
बसली का जेवण?
मग मला भूक लागलेली, कवर बी बसू का? दहा वाजता आले की.
मीठ बी नाही, काही चटणी बी नाही, आता खातोय तूच.
काय एवढं चवीला येत जाणू का? काय होते मग का नसलं तर?
काय खा बघ बरं, खाऊन बघ की एखादा का चटणी आहे का मीठ आहे का काय आहे?
हाय चटणी मीठ समजा हाय, मी खाऊन बसले.
हम्म चटणी आहे मीठ आहे. काय का बराबर सुद्धा लागा नाही बाबा ती. खायला बसतोय तू.
आता चांगली हाय तर खायला काय हायलंय?
काय काय चांगलं आहे? खरं ते बघ बरं, बघ खाऊन ती चवीला यायचं.
ते चवीला येतावा. रोज कसे घराणे आहेत तुमचे तर.
काय रोज काय तुझे का माझे?
काय तुमचे असली भाजी केली तसली भाजी केली.
तुझे का माझे? काय बोलत तीस काय? आणि नीट सांगतो तुला समजून दररोज. मीठ टाक टाकी चटणी टाकी काहीतरी आहे का त्याच्यामध्ये पाहिजे?
आता आम्ही खाल्ले की हाय की बरोबर.
तुला तर लागणारच ना, तू केलीस म्हणून तुला लागणारच ना. आमचं काय आतलं खाऊ खाऊ दररोज वैताग आला सगळ्या सतरा वेळेस तुला सांगतोय नीट बनव नीट बनव, माणसामध्ये नीट बोलत जा, पण ती नाही कळत तुला. माणसामध्ये हटकून वरडून बोलायचं नवऱ्याला.
नीटच बनवते की कसं बनवते? कधी वाटून बोलले मी?
ब- बोलली नाही आता कोणा कोणा कशी बोललीस?
कोण होतं? तुम्ही एकटंच होतं की मग.
पण वाटाणा येता जाता माणसं ऐकत असेल तर नीट बोलत जा जरा नवऱ्याला.
मग म- जेवायला कळत नाही म्हणा ना.
काय जेवाय कळत नाही
हा एक तर झोप यायली माणसानं तर बसायचं कवर बी.
मग खा माझे तुझं तू हातानं. माझी मी खातो, माझी मी खातो हाताने घेऊन.
मोबाईल मध्येच की नुसतं मोबाईल मध्ये तोंड घालून बसायचं सारखं.
पण मोबाईल मोबाईलच नाही तू नीट बोलत नाहीच जवळ प्रत्येक वेळी तशी वाकडं बोलतीस, प्रत्येक वेळेस वाकडं बोलती.
तुम्हीच बोलता, मी नाही बोलत.
मी नाही बोलतो कशी तोंडाला तोंडाला देती. एखादी गप बसली असती बायको पण लगेच तोंडाला तोंड तोंडाला तोंड द्यायचं. ठेवते तू इथून खा बघ खाऊन.
आता खावा की.
मला नाही खायचं, खा तू, वैताग आलाय मला.
चटणी देऊ का? चांगली चटणी देऊ टाकून खावा.
हम्म चांगलं. काय तुझ्या मनामध्ये तुझ्या मनामध्ये काय आहे?
तिखटले लागायले
मग राहू का नको इथं? मला दररोज तशी का बोलती तू वाकडं?
तो का मी काय म्हणले?
हा काय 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 म्हणले?
तुम्हाला राहत नाही का इथं?
नाही राहायसारखंच केलं तर काय केलं?
एवढे करायला
नाही राहायसारखंच काय करायला लागलीस ग दररोज? वाकडं बोलतीस काय? मी जाऊ द्या म्हणतोय, बायको आहे जाऊ द्या, आता चांगलं बोलत पुन्हा चांगलं बोलत, मी सगळं तुझ्यासाठी करतोय तर तू चांगली वाकडं बोल जा. मग नाही
काय बोलले वाकडं? जेवा या म्हणून नुसतं का? आणि असली भाजी केली?
नाही अरे नाही राहायसारखं, राहायसारखंच नाही राहिलं,
अरे नाही राहायसारखं नाही.
राहायसारखंच नाही मला ठेवलं तुम्ही. काय राहायचंय राहायसारखं?
वैताग आणून ठेवला माणसाला, रोज उठलं की तसलंच घरानं.
कोणाला कोणाला मला का तुला?
मला मला तुम्ही
कोण बोल नीट बोलत जरा माणसामध्ये. तुला ही कर, तुला सतरा वेळी सांगतोय साक्षी, असं बोल जा, तसं बोल जा, असं बोल जा. नाही स्वतःची काय तडकीट सोडायची नाही. वापस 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 बोलायचं.
आता मी जेवले की कसली भाजी चांगली झाली आहे. समजा जेवले कोणच नाव ठेवलं नाही, तुम्हीच बरं ठेवायला.
हम्म हम्म बरं बरं. खा ना, खा ना मग तूच.
हा मी जेवून बसले.
वापस वापस बोल. तुला किती सांगितलं, लय माझं डोकं हलतंय, त्याचा बोल जाऊ नको.
कधी बोलले वापस?
तुझ्या मना तुझ्या मनामध्ये हा माहित नाही तुला काय काय बोलते तू दररोज दररोज तुला काय बोलते माहित नाही.
काय बोलले? काय बोलले?
हा नीट बोल जरा, तोंड अं, देवान चांगलं लय चांगलं नवऱ्याला बोल जा, कुणाला बोलायला लाव विचार करून बोलायचं. तुझ्या मनामध्ये आहे ना मी जायचं नाही म्हणून जाऊ काय त्याचं तुझ्या मागाला ताप मिटून जाईल.
जा कुठे जायचं ते.
हा हा बरं, जाऊ होय.
रोज उठलं की तसंच घरानं जाते जातो करून.
बरं तुला खोटं वाटायला लागलंय. जातो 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 मी आज राहतो आजच्या दिवस, आणि जिकडे तोंड फिरा तुझे तू राहा खा, कसं करायचं ते कर तुझ्या मना.
हा
जा म्हणली ना आता हे शब्द मी ध्यान ठेवणार नाही.
जेवायचं का नाही सांगा.
जेवायचं आता.
खा थोडी भाकर,
आता काय बोलीस तू? जा म्हणली ना तू, जा म्हणली ना तेवढं. आता नाही थांबत मी.
खावा की भाकर.
खातोय तू खा, तुला आता कमी पडलं असं. वाकडे बोलायला तुला येते होय. राहू दे. जातो जातो जिकडं माझं तोंड फिरेन तिकडं.
तुम्हाला सैलय वाकडं बोलाय
आणि कसं आहे काय नाही तुला काय कोण सांगत बी नाही, कुठं मी जाईन ती ती सुद्धा सांगत नाही तुला, कळू बी येत नाही कुठं जातोय ती. म्हणजे तुझ्या समाधान आता जा म्हणली ना.
जायचं काय वाटतं मनात तुमच्या?
हम्म तुझ्या मनात आहे ना, तुझ्या मनात आहे मुद्दाम करायला तरी मला कळायला तुझ्या मनातलं काय आहे ते.
माझ्या नाही म्हणायचं मीठ नाही.
हा
आ टाक टाक फेकून द्यायचं असते असं.
ताट फेकलं होय, ढकलेलं तुला किती सांगितलं वापस बोलतीस तू सारखं.
मग
आता नीट बोलायला बोलली असतं आलं नसतं. तुझ्या मनातच आहे ना मला लावा हसको हसको बोलतीस या म्हणले पण दहा वाजता आली म्हणून काय बघ लोक कवा येऊ ती.
नीटच बोलायला की मग. कवर किती वाजले? दहा वाजत आले तर जेवायचा पत्ता नाही अजून.
तुझ्या वापस बोलायची ही ही आहे पद्धत तुझी, नीट बोलायची नवऱ्याला. तुला सतरा वेळा सांगतो नीट बोल जा, कुणाला बोलतीस जाऊ द्या बारके आहे बारके आहे म्हणून समजून घ्या बघतोय.
नीटच बोलते मी, काय नीटच बोलते मी.
हम्म लय बोलतीस नीट माहिती आहे तू. जातो उद्या तू फक्त तीच शब्द बोलीस ना जा म्हणून तू म्हणलीस ना तेवढं माझे बी जातो बरोबर. कसं निघून जायचंय कवा जायचंय मला कुणी विचारायचं नाही कुठं जातो आणि काय आहे. जातो मी, तुला खोटं वाटायचं असेल जाईन सकाळी बरोबर जातो.
कुठं खातो माझी मी करून खातो.
नुसतं भाकरीमुळं भाजीमुळं तसली भाजी झाली.
हम्म.
आता नुसतं चवीला यायचं चांगलं चांगलं.
तुला लय वापस बोलायला ग, तुला लय वापस बोलायला.
सारखं खायची सवय लागली ना रोज.
हा जाऊ द्या वाटतंय. कुठं पोटात बाळ आहे, कशाला भांडणं करायचे, कशाला मार मारायचे, तू फायदा घ्यायला लागलीस ना माझा का ना?
मी काय घेतलाय फायदा?
मग मुदा तशी करायच ना.
तुम्ही समजून घेता का मग?
जाऊ द्या, कोण समजून घेतो तू का मी काय करू?
तुम्ही
रडून तसं जिरू नको लय. रडायचं तसलं येत या डोळ्याला पाणी तर कुणाच्या बी येतं या नाही. जा जाऊ द्या वाटतंय कुठं दुखत आहे तिचं, तिच्यामुळं मार.
बरं येऊ द्या, राहू द्या. जेवायचं का नाही सांगा.
हा नाही जेवायचं, तू जेव की. हालतो मी उद्या, इथं नाही थांबत तुझ्यापाशी. लय लय काय वाईटा का दिलास मला तू.
जेवले मी मग.
नाही काय म्हण, मी काय असं जगणार नाही का तुझ्यापाशी नाही राहील तर? तुला वाटत असं लय करायला माझ्याशिवाय राहायचं नाही, खरंच वाटाय ना तुला मनात का नाही? जातो मग तुला आता समाधान वाटलं.
जावा कुठं जायचं ते.
हो जातो, जा झोप, तुला लय झोप येईल ना. जेव्हा वाराय नवऱ्याला जेवाय वाराय ना, झोप मग.
एक तर जीव नुसतं ही झालाय काम करू करू.
हम्म काम कर बा.
तुम्हाला काय
हो आणि मी बसतोय दिवसभर घरामध्ये, आणतोय तू आणतीस सगळं घरामध्ये पैसे ही का नाही? तूच आणते घरामध्ये सगळं. जातो मी उद्या जिकडे तोंड फिरेन तिकडे जातो जातो तुझ्या मनासारखं.
मग आणता म्हणून काय झालं? आणावंच लागतंय खायला,
हा मग कामाचं सांगतेस ना, घरचं काम केलं ते सांगतेस ना, मी हे केलं मी ते केलं, तेवढं तुला बोलायचंय.
खायला आणावंच लागतंय की.
रडून तसं जिरू नको, लय हे आहे.
काय
हा रडायचं नाही, जिरवायचं नाही उगं. खरं आहे ती.
वाढू का जेवाय सांगा
हा मला यावं जा उद्या मी कसा जायचं जातो. तुला जायचं मनात आहे ना, म्हणले ना जातो. हा जा म्हणले का?
म्हणले.
हम्म मग जातो बघ तुला.
जावा हा, जावा बाहेर, झाडू द्या मला.
ए बोल नको, बघ ना दादा जा काय.
कुठं मला झाडू द्या हे.
हा हा जा जा झोप, तुला झोप यायली, उठ उठ, झाड नको जाती. तुला झोप यायली, झोप आधी, जेवा बी नको वाढून, झाडू बी नको, जा. तुला झोप यायली नाही
वाढायचं का सांगा एवढं लास्ट बार.
नाही मला वाढायचं, जा.
जा मग बाहेर बसा मोबाईल बघत.
हो जातो. नाही मोबाईल बघू, तुला काय करायचं मोबाईल बघू, आ, कुठं जाऊ तुला काय चिंता आहे का नवऱ्याची?
मोबाईल मध्ये थाय जेवण.
हा जाईल ना माझी उद्या कुठं जायची तोंड फिरा तिकडं.
जा मग जा
हा जातो जातो जातो, तुझ्या तेच माणस आहे सोडून जा पण जातो.
सर का.
तुला तीच वाढायला ना लय.